मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, निवडणुका सुरू झाल्या म्हणजे आपापल्या पक्षाला उमेदवार शोधावे लागतात, चाचपणी करावी लागते, दौरे करावे लागतात नेत्यांना आणि मग तिथं आपले उमेदवार ठरवावे लागतात. तर अशाच पद्धतीचा एक कार्यक्रम या सात आठ दिवसामध्ये जळगाव जामोद मतदारसंघामध्ये झाला. आता जळगाव जामोद मतदारसंघामध्ये येणारे तीन तालुके शेगाव, संग्रामपूर आणि जळगाव या तीन तालुक्याचा हा मतदारसंघ आणि यात संग्रामपूर तालुक्यामध्ये एक बैठक शेतकरी संघटनेचे नेते रविकांत तुपकर यांच्या उपस्थितीत संपन्न झाली आणि या बैठकीमध्ये त्यांनी एक दमदार व्यक्ती किंवा एक दमदार उमेदवार आपण या मतदारसंघात देणार अशा पद्धतीचं किंवा अशा प्रकारचं भाकीत त्या सभेत केलं की ज्या सभेला पाचशे ते सातशे शेतकरी कार्यकर्ते हजर होते. मंडळी, जळगाव जामोद हा मतदारसंघ तसा बघतला तर जवळपास चार पंचवार्षिक योजनांमध्ये संजय कुटे यांनी आपला बालेकिल्ला करून ठेवलेला आहे आणि आगामी काळामध्ये हा बालेकिल्ला आपला गड करण्याची संपूर्ण तयारी संजय कुटे यांनी केलेली आहे. मी संजय कुटेंनी असं म्हणतोय, मी भाजपाने म्हणत नाही, कारण संजय कुटेंच्या बाबतीत जर सांगायचं म्हणजे या मतदारसंघाचं एक वैशिष्ट्य आहे की या मतदारसंघामध्ये ज्या भारतीय जनता पक्षाचे आमदार संजय कुटे आहेत या दोघांमधली तफावत मी या निमित्तानं तुम्हाला सांगणार आहे की संजय कुटे हे असं एक व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी या भागामध्ये खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्ष वाढवला. वैयक्तिक संजय कुटे यांचं नावलौकिक हा या मतदारसंघामध्ये जवळपास विचार जर केला तर घराघरात त्यांचं नाव पोहोचलेलं आहे. का हो तुमचा उमेदवार कोण असं म्हटल्याबरोबर तो कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असो तो सहजच संजय कुटे यांचं नाव सांगून जातो आणि त्यामुळे संजय कुटे हे भारतीय जनता पक्षापेक्षाही मतदारसंघातील घराघरात पोहोचलेले आहेत. मग त्यासाठी विविध माध्यमं त्यांनी वापरले.
लाडकी बहीण योजनेच्या अनुषंगानं तिन्ही तालुक्यामध्ये भव्य दिव्य असे कार्यक्रम घेतले की जेणेकरून महिलांचा संपर्क हा त्यांचा खूप झाला आणि महिलांमध्ये, बहिणींमध्ये ते अगदी एक भाऊ म्हणून रुळले आणि ते प्रेम त्यांनी त्या महिलांना दिलं. आणि लागलीच लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता हा त्या महिलांच्या हातात मिळाला. ते होत नाही तोच दुसरा एक कार्यक्रम तो काल परवा झाला की ज्यामध्ये जवळपास एका एका तालुक्यात जर विचार केला तर पंधरा पंधरा हजार घरामध्ये हे जे किचन सेट किचन सेट गेलेले आहेत आणि त्यामुळे आज रोजी ते भांडे खोलत असताना, पाहत असताना घरात कोणतं भांडं आपल्याला, कसे भांडे आलेले आहेत, कशा दर्जाचे आहेत, कशा स्वरूपाचे आहेत, हे पाहताना सुद्धा त्या घराघरामध्ये एक आनंदाची लाट किंवा आनंदाचं लहर असल्याचं दिसून येते. त्यामुळे त्या घरातील महिलांना किंवा त्या घरातील नागरिकांना, मतदारांना आगामी निवडणुकीमध्ये आपण कुणाला मतदान करायचं हे सांगण्याची गरज नाही. त्यानंतर लागलीच एक संजय महाराज पाचपोर यांचा यांना जो बहुमान सरकारकडून मिळाला त्यांचासुद्धा एक भव्य असा कार्यक्रम बकाल गावामध्ये झाला आणि ज्या कार्यक्रमातसुद्धा मतदारसंघातील जवळपास दहा ते बारा हजार नागरिक, सांप्रदायिक मंडळं हे मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि यातून सुद्धा एक चांगला संदेश संजय कुटेंनी आपल्याप्रती पाठवला आणि तो सुद्धा त्या उपस्थितांनी स्वीकारलेला आहे असं दिसून आलेलं आहे. जे काही विविध कार्यक्रम या महिनाभरात महिनाभरात नव्हे या पंधरवाड्यात होत आहेत त्या सर्व कार्यक्रमातून संजय कुटे हे नाव घराघरात पोहोचलेलं आहे आणि नव मतदार असतील, जुना मतदार असतील, या सर्वांच्या तोंडामध्ये एकच नाव येत आहे, ते संजय कुटे. ते कोण्या पक्षाचे हे सुद्धा लोक आता विसरलेले आहेत आणि फक्त संजय कुटे हे नावच फक्त आता या मतदारसंघातील लोकांच्या तोंडावर आहे, मुखात आहे. तर अशा परिस्थितीमध्ये काँग्रेस, काल परवा काँग्रेसने केलेलं ते आंदोलन जळगाव जामोद एस डी ओ कार्यालयासमोर की त्यांनी श्राद्ध घातलं आणि त्याच्यातून त्यांनी सरकारचं श्राद्ध घातलं, सरकारचं सध्याच्या महायुती सरकारचं श्राद्ध घातलेलं आहे. माझं त्या काँग्रेसच्या नेत्यांना हे सांगणं आहे की हे विचारलंही पाहिजे की तुम्ही ज्या भाजपा सरकारचं श्राद्ध घातलाय त्या भाजपा सरकारचा एक महत्त्वाचा घटक या मतदारसंघाचा आमदार आहे की जो पाच चार वेळा इथं तुमच्या मतदारसंघाचं नेतृत्व करतो आणि आगामी पुढच्या निवडणुकीतसुद्धा नेतृत्व करण्यासाठी तेल लावून तयार आहे.
तर असं असताना तुमच्यातला अजूनही एकही उमेदवार तुमच्यातला त्याच्या प्रतिस्पर्धी म्हणून समोर येत नाही किंवा सध्या हा मतदारसंघ महाविकास आघाडीमध्ये कोणत्या पक्षाला जाईल हे सुद्धा अजूनही कुठेही सुतोवाच झालेलं नाही किंवा त्या अनुषंगाने सुद्धा काही सांगता येत नाही. पितृपक्ष झाल्यानंतर उमेदवारांच्या नावाची घोषणा होईल असं ऐकलं जाते, सांगितलं जाते, पण कोण अजूनही पक्की किंवा नक्की असं सांगितलं जात नाही. तर असं असताना आत्ता रविकांत तुपकरांनी जे त्या दिवशी येऊन इथं घोषणा केली की मला एक सक्षम उमेदवार या मतदारसंघात द्यायचा आहे, अर्थात सक्षम उमेदवार द्यायचा म्हणजे संजय कुटे यांच्या विरोधात किंवा संजय कुटे यांचा पराभव करणाराच उमेदवार रविकांत तुपकरांना द्यावा लागेल. आता रविकांत तुपकरांनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही निवडणूक लढवली आणि त्यातून जे मतं घेतले त्या तुलनेत विचार जर केला तर खरंच रविकांत तुपकर हे जिल्ह्यामध्ये एक शेतकऱ्याचं नेतृत्व म्हणून समोर आलेलं आहे आणि असं नेतृत्व समोर आल्यामुळे निश्चितच साहजिकच या नेतृत्वाला जिल्हाभर जिल्ह्यातील जे काही मतदारसंघ असतील सहा सात या सर्वच मतदारसंघामध्ये आपले प्रतिनिधी उभे करावे वाटतात आणि ते करायला त्यांना कोणाची हरकत नाही, कारण त्यांना जेवढं मतदान मिळालं होतं लोकसभेमध्ये ते मतं कायम आहेत की नाही किंवा त्यापेक्षा त्यात काही वाढ होते काय हे आजमावून पाहण्यासाठी ते ठिकठिकाणी प्रत्येक मतदारसंघामध्ये आपला उमेदवार देणार आहेत किंवा त्यांनी दिला पाहिजे असं मला वाटते. त्यामुळे या मतदारसंघात तर त्यांनी ती घोषणाच केलेली आहे, त्यामुळे या मतदारसंघामध्ये ते आम आमदारकीचा उमेदवार देतील शेतकरी संघटनेच्या वतीनं. तर या शेतकरी संघटनेचं कधी काळी रवि रविकांत तुपकर आणि राजू शेट्टी एकत्र असलेल्या शेतकरी संघटनेमध्ये या मतदारसंघामध्ये तब्बल वर्षा दोन वर्षापासून सातत्यानं विधानसभेची तयारी करत असणारं एक नेतृत्व जे प्रशांत डिक्कर आहे त्यांनीसुद्धा जवळपास दोन वेळा हा मतदारसंघ पालथा घातलेला आहे आणि त्यांनीसुद्धा घराघरात जाऊन लोकांची शेतकऱ्यांची मतं त्यांचे आशीर्वाद घेण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे ते सुद्धा बऱ्याच ठिकाणी प्रत्येक गावामध्ये घराघरात पोहोचलेले आहेत आणि त्यांचं नावसुद्धा अनेक शेतकऱ्यांच्या तोंडावर आहे. मग असं असताना congress पक्षाने जे काही श्राद्ध परवा घातलं, congress पक्षांना त्या कार्यकर्त्यांना हेच विचारावं लागेल की गेल्या पाच वर्षात किंवा तब्बल वर्षभरात तरी किमान मागील आपण अशा पद्धतीचं एक कोणतं तरी आंदोलन केलं का की ज्यामुळे तुम्हाला ज्या कोण्या उमेदवाराला उमेदवारी मिळेल त्या उमेदवाराचं नाव तरी लोकांच्या तोंडात आहे, समोर आहे, किंवा हा उमेदवार आमच्याकडे आला होता, भेटला होता, चर्चा झाली होती, आमची काही समस्या मिटवली होती, आमच्या समस्या समस्येसाठी यांनी काहीतरी त्यावेळेस आंदोलनं केली, असं भरीव असं कुठलंही आंदोलन काँग्रेसने आजपर्यंत केलेलं नाही. जळगाव जामोद शहरातील पूरग्रस्तांना फक्त लाभ मिळाला नाही आणि तेच एक तेवढं भांडवल या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या नेत्यांनी या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. याशिवाय इतर कुठल्याही मागण्यासाठी ठोस आणि शेवटपर्यंत पाठपुरावा काँग्रेस पक्षाने केलेला नाही. आणि असं असताना हा पक्ष सध्याच्या सरकारचं श्राद्ध घालते, श्राद्ध. अहो तुमचं श्राद्ध तर कधीच ते चार वर्षापूर्वी घातलेलं आहे, चार वर्षापूर्वी घातलेलं आहे. तेव्हापासून तरी तुम्हाला वाटायला पाहिजे होतं की दर पाच वर्षात निवडणुका येतात आणि त्या निवडणुकीला आपल्याला सामोरं जावं लागेल आणि त्या ठिकाणी संजय कुटे जो मतदारसंघ बळकट करताय, पक्का करताय, भक्कम करताय, त्याला आपण कुठेतरी रोखलं गेलं पाहिजे यासाठी म्हणून, किंवा आपला जो काही मतदार असेल घराघरात तो तरी आपल्याकडे जागृत ठेवला पाहिजे. मग तुमच्या युवक काँग्रेसच्या शाखा असतील, सेवादलाच्या शाखा असतील, महिला काँग्रेस असेल, काँग्रेस कमिटी असेल, ज्या कोणत्या फ्रंटल ऑर्गनायझेशन असतील त्यासुद्धा कुठं आहेत? राजीव गांधींचा, राहुल गांधींचा, मुकुल वासनिकांचा वाढदिवस आणि त्या वाढदिवसाच्या निमित्तानं फक्त वृत्तपत्रातून बातम्या येतील अशा स्वरूपाचीच फक्त कार्यक्रम घ्यायचे आणि त्याची फाईल पक्षश्रेष्ठीकडे दाखवायचे आणि सांगायचे की आम्ही असे उपक्रम राबवले. किती काँग्रेसचे कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थानं या मतदारसंघातील समस्येसाठी जीवाचं रान केलं. किती काँग्रेसच्या नेत्यांनी स्वतःवर असे काही गुन्हे दाखल करून घेतले की ज्यासाठी नेत्यांसाठी किंवा जनतेसाठी भांडता भांडता त्यांनी अक्षरशः सरकारची झुंज दिली आणि सरकारने त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. एकही नाही, एकही नाही. कुठेतरी प्रकाश किंवा प्रशांत डिक्कर काहीतरी आंदोलन करतात आणि ते आंदोलन केल्यानंतर त्याचं श्रेय प्रशांत डिक्कर घेत असताना आपणही काहीतरी केलं पाहिजे एवढ्यासाठी म्हणून काँग्रेसनी आगामी काही जे किंवा गत वर्षभरात जे काही आंदोलन केले ते केलेले आहेत. याचा संपूर्ण ती माहिती जेव्हा काढली तेव्हा हे दिसून येते की जेव्हा जेव्हा प्रशांत डिक्कर पुढे पुढे आले किंवा प्रशांत डिक्करांनी काहीतरी के करतोय सुरू केलं त्यावेळेस त्यानंतर जागृत होऊन काँग्रेसच्या नेत्यांनी कार्यक्रम केलेले आहेत. प्रशांत डिक्करांनी घेतलेली भली मोठी सभा जे की मागच्या पंधरवाड्यामध्ये संग्रामपूर शहरामध्ये झाली, ते विचार करता किंवा प्रशांत डिक्करकडे जेवढे कार्यकर्ते सध्या किंवा जेवढं मतदान आहे तेवढं तरी काँग्रेसने साबूत ठेवलं आहे का?
मी एका व्हिडिओमध्ये म्हटलं आहे की खऱ्या अर्थानं काँग्रेसचं नुकसान जर कोण करत असेल तर ते प्रशांत डिक्कर करणार आहे. ज्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना कित्येक दिवसापासून शेतकरी संबंधात असतील त्याला न्याय मिळालेला नाही, त्याला न्याय देण्याचं काम प्रशांत डिक्करांनी केलं आहे. आणि त्यामुळे काँग्रेसचे नेते हे फक्त बोलखेवडे आणि तेवढ्यापुरतं आंदोलन करून, पेपरबाजी करून, अधिकाऱ्यांवर तेवढ्यापुरता शाप टाकून त्यानंतर दिलेले आंदोलन किंवा दिलेले इशारे हे सुद्धा ते विसरलेले आहेत. आणि असे इशारे विसरलेले लोक आज स्वतःच्या रक्ताने सह्या करून शासनाला आपले निवेदन देतात, राज्यपालांना निवेदन देतात, एकीकडे त्या शासनाचं श्राद्ध करतात. अशा परिस्थितीमध्ये congress हा पक्ष खूप माग मागासलेला पक्ष झालेला आहे आणि खूप मोठा मतदानाचा टक्का हा काँग्रेसने कमी केलेला आहे. आणि त्याच्यात रविकांत तुपकरांनी जे काही आता इथं धाडस केलं आहे हे सुद्धा रविकांत तुपकरांचं धाडस हे काँग्रेसला घातक होणार आहे. भारतीय जनता पक्षाचे मतदार किंवा संजय कुटे यांचा चाहणारा वर्ग हा काँग्रेसकडे कधी झुकणार नाही किंवा प्रशांत डिक्करकडे जाणार नाही, रविकांत तुपकरांकडे जाणार नाही. कारण तेवढी पाच वर्ष किंवा चार वर्ष चार चार निवडणुकामध्ये तयारी जी संजय कुटेंनी करून ठेवलेली आहे आणि त्या अनुषंगाने त्यांचा असलेला संपर्क हा सातत्यानं त्यांचा असलेला जनसंपर्क हा त्यांच्या या निवडणुकीत कामात येईल. मंडळी, मी तुम्हाला हे जेव्हा बोलतो तेव्हा बऱ्याच काही लोकांना मिरच्या लागतात की प्रल्हाद दातार हे काँग्रेसवर असं उठसूट का बोलतात. या निमित्ताने या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगतो की मी भारतीय जनता पक्षाचा कायम टीकाकार आहे, कायम टीकाकार आहे. त्यामुळे मला भारतीय जनता पक्षाच्या संजय कुटे बाबतीत जर काही बोलत असेल तर ते मी संजय कुटेकडून काही घेतलं, बसलं, उठलं असं जोर कोणी समजत असेल, म्हणत असेल तर ती साफ चुकीची बाब आहे. पत्रकार हा टीकाकार असला पाहिजे. मी काँग्रेसवर, काँग्रेसच्या नेतृत्वावर सातत्यानं माझ्या काही व्हिडिओमधून, दोन महिन्यापासूनच्या व्हिडिओमधून सातत्यानं टीका यासाठी करतोय की तुम्हाला अजून तरी अजून तरी काहीतरी समज आली पाहिजे, अजून तरी तुम्ही काहीतरी तुमचं मतदान पक्कं केलं पाहिजे, अजून तरी तुम्ही घरातून बाहेर निघले पाहिजे, आता तरी तुम्ही रस्त्यावर आले पाहिजे किंवा तुमच्या नेतृत्वानं तुमच्यातला जो कोणी लायक असेल त्याला फटकन पुढे करून त्याला संजय कुटेच्या विरोधात लढवण्यासाठी ते तयार केलं पाहिजे. पण ते होत नाही. त्यामुळे मी दुधाला दूध आणि ताकाला ताक म्हणणारा माणूस आहो. कुणी असं समजत असेल की मी या अनुषंगानं भारतीय जनता पक्षाची पर्याय संजय कुटेची वाहवा करत असेल तर ते साफ खोटं आहे. मी कायम टीकाकार आहे त्यांचा.
पण हे सर्व करत असताना तुमच्यामध्ये काय चुका होतात काँग्रेसवाल्यांमध्ये हे सुद्धा सांगण्याचं काम पत्रकार म्हणून माझं आहे आणि ते टीका करण्याचं काम मी शेवटपर्यंत तुमच्यावर करणार आहे. कारण त्यातून तुम्हाला मी सूचना करतोय, सांगतोय की तुम्हाला निवडून यायचं असेल किंवा निवडणूक लढवायची असेल तर नुसतं निवडणूक लढवून व्हायचं नाही. या मतदारसंघामध्ये तुम्हाला संजय कुटे यांना थांबवायचं असेल तर त्यासाठी तुमच्यामध्ये भक्कम ताकद, भक्कम पक्षबळ, भक्कम संघटन हे असलं पाहिजे. नाही तर निवडणुका येतात, निवडणुकीला आम्ही उभं राहतो, पण काही उमेदवार फक्त निवडणुकीला उभे राहतात. या मतदारसंघामध्ये जी काही लढत होईल ती आगामी काळामध्ये मी तुम्हाला सांगेलच की किती उमेदवारांना किंवा कोणत्या उमेदवाराला निवडून येण्यासाठी तो उमेदवार खेळतोय, निवडणूक लढतोय आणि कोणता उमेदवार फक्त आपल्याला उभं राहायचं आहे म्हणून उभं राहतोय हे सुद्धा समजणार आहे. त्यामुळे या निमित्तानं रविकांत तुपकरांनी जी या मतदारसंघामध्ये एक सक्षम उमेदवार देण्याची जी काही त्या दिवशी घोषणा केली आणि त्यामुळे त्यांचाही सक्षम उमेदवार कोण हा पाहता येईल. आणि आगामी निवडणुकीमध्ये congress म्हणजे महाविकास आघाडी हे सुद्धा आपले काय कोणते डावपेच खेळते हे सुद्धा पाहता येईल असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो, पुन्हा उद्या भेटू. धन्यवाद.